3 दिवस चालणारी छटपूजा, प्रथम आम्ही त्यांना लागणारे छोटेफार साधन, पूजेसाठी लागणारे फळं, फुलं हे आम्ही का परवा काल वाटलेले आहे. आणि त्यानंतर आता आजचा दिवस जो छटपूजेचा आहे, दुसरा पर्व आहे, तिथं स्वतः जाऊन तिथं तलावाजवळ छोटं पूजा आहे, तिथं लागणारं कोणा चहा पाणी आहे, आज त्याही व्यवस्था केलेली आहे. आणि अशाच्या परंपरा चालत असताना जो शेवटचा दिवस आहे पर्वाला, म्हणजे येणारा उद्या आज आता जो चालू आहे, या प्रवासासाठी आम्ही त्यांना उपवास सोडण्यासाठी गेले 3 दिवस उपवास त्यांचा निराहार असतो. तर सूर्योदय उगवण्याच्या अगोदर ते उपवास सोडतात. त्या प्रथेला त्यांना त्याच जागी चहा आणि पाण्याची पुन्हा आम्ही व्यवस्था केलेली असते. सर्व भाविक त्याचा उपलाभ घेतात आणि सर्वांना या आम्हाला हे कार्यक्रम किंवा त्यांना हे करण्यासाठी आम्हाला फार त्याच्यात आनंद आहे. हे सर्व आमचं मित्रपरिवार आणि हे सर्व त्यांच्या सेवेशी लागलेले असतात. हा छटपूजा प्रवाह एक धार्मिक आणि पावित्रिक प्रवाहाचा पूजन असतं.